नमस्कार. युगने अशी कोणती तरी गोष्ट केलेली असते जेणेकरून तो खूपच घाबरलेला असतो. युग फोनवरती त्याच्या मित्राला म्हणत असतो, अरे मला माहिती आहे माझ्या हातून चूक घडली आहे, पण प्लीज प्लीज तुम्ही उगाचच आता याचा बाऊ करू नका. अरे माझ्या घरी जर का हे समजलं ना तर मला मला ते या घरातच ठेवणार नाहीत, माझ्यावरती खूप चिडतील. प्लीज प्लीज समजून घ्या ना. तेवढ्यात नंदिनीने हे सर्व ऐकलेलं असतं. नंदिनी मोठ्याने बोलते, युग काय झालंय, तू असं काय केलंयस मला सांगशील का? प्लीज मला सांग, माझ्यापासून काही लपवू नकोस. युग जर का तू मला सांगितलंस तर मी तुला या सर्व गोष्टींमधून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करेन. प्लीज प्लीज युग तू मला सांगशील का? तेव्हा मात्र युग मोठ्याने बोलतो, खरं सांगू का, मलाच कळत नाही की मी काय करावं ते, पण तरीसुद्धा मी तुला सांगतो. नंदिनी वहिनी जे काही झालंय ते स्पष्टपणे सांगतो, पण प्लीज तू घरातल्यांना कुणालाही सांगू नकोस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, युग तू असं काय केलंयस की तू एवढा घाबरलायस? हे बघ युग, माझ्यापासून कोणतंच सत्य लपवू नकोस, जे काही आहे ते स्पष्टपणे सांग बघू, जेणेकरून तुलाच त्रास होणार नाही. तेव्हा लगेच युग बोलतो, नंदिनी वहिनी नंदिनी वहिनी खूपच भयानक परिस्थिती आहे, आणि तो सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही सांगत असतो. तेव्हा नंदिनी बोलते, काय? अरे तुला कळतंय? तू तिथून पळून का आलास युग? तू जर का काही केलंसच नाहीस तर तू का तिथून पळालास? तेव्हा लगेच युग बोलतो, मी खूपच घाबरलो, खरं सांगायचं तर मला खूप भीती वाटली. खरंच सांगतो वहिनी, मी त्या मुलीच्या बाबतीत काही वाईट साईट केलं नाही, तरीसुद्धा तिने स्वतःच्या शरीरावरचे कपडे फाडले आणि माझ्यावरती आरोप केलेत. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, युग युग शांत हो, तू काहीच केलं नाहीस ना, मग कशाला टेन्शन करतोस, अजिबात काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच युग बोलतो, नंदिनी वहिनी तुझा माझ्यावरती विश्वास आहे ना? तेव्हा नंदिनी बोलते, हो माझा तुमच्यावरती विश्वास आहे, तू स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, तू शांत हो बघू, आणि तसंही तुला स्वतःला त्रास करून घ्यायची गरजच नाही, सगळं काही अगदी व्यवस्थितच होईल. तेव्हा मात्र नंदिनी खूपच घाबरलेली असते, तिला काय करावं तेच कळत नसतं. त्याच वेळेला नंदिनी मोठ्याने बोलते, युग एक गोष्ट लक्षात ठेवायची, उद्याच आपण तुझ्या कॉलेजला जातोय. तेव्हा लगेच युग बोलतो, नाही नाही नंदिनी वहिनी मला कॉलेजला जायचं नाही, नंदिनी वहिनी मला खूपच भीती वाटते. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, युग असं घाबरून काहीच होणार नाही, युग प्लीज स्वतःला असं कोचत बसू नकोस. तूच हे सर्व केलं नाहीस ना, मग तू का स्वतःला त्रास करून घेतोयस? हे बघ, आपल्याला त्या मुलीच्या बदल्यात केस करावीच लागेल. जर का ती मुलगी तुझ्यावरती आरोप करत असेल आणि ते तुला पटतच नाहीये तर तू स्वतःहून लांब पळायचं नाही. युग प्लीज तू स्वतःहून लांब पळू नकोस. तेव्हा लगेच युग बोलतो, वहिनी पण मी जर का काही करायला गेलो आणि तिने उगाचच माझ्यावरती आरोप केले आणि मला जेलमध्ये टाकलं तर? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, माझ्यावरती विश्वास ठेव, मी तुला जेलमध्ये जाऊच देणार नाही. युग, तुझी ही नंदिनी वहिनी तुला यातून सही सलामत बाहेर काढेल, पण यासाठी आपल्याला जीवा आणि पार्थच्या कानावरती या सर्व गोष्टी घालाव्या लागतील. तेव्हा लगेच युग बोलतो, नाही नाही, जीवादादा आणि पार्थदादाच्या कानावरती जर का या गोष्टी घातल्या तर ते चिडतील, रागवतील माझ्यावरती. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, नाही रागवणार, माझा विश्वास आहे. जीवा आणि पार्थचा सुद्धा माझ्यापेक्षाही जास्त तुमच्यावरती विश्वास असेल. युग प्लीज ही गोष्ट लपवण्यासारखी नाही आणि लपणार सुद्धा नाही. किती दिवस लपवणार आहेस तूच मला सांग. तेव्हा लगेच युग बोलतो, ठीक आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की नंदिनीने पार्थ आणि जीवाला बोलावलेलं असतं. तेव्हाच लगेच पार्थ बोलतो, काय झालंय नंदिनी, तुम्ही असं आम्हाला अचानक का बोलवलं? तेव्हा जीवा बोलतो, नंदिनी काय झालंय? त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, युगला तुमच्याशी बोलायचं आहे, त्याला काहीतरी सांगायचं आहे, पण प्लीज त्याच्यावरती चिडू नका, तर त्याच्यावरती विश्वास ठेवा, कारण माझा त्यांच्यावरती विश्वास आहे आणि मला सुद्धा ही गोष्ट आता थोड्याच वेळापूर्वी कळली आणि मी लगेच त्याला मनवलं की तुम्हाला सांगावी म्हणून. तेव्हा लगेच मोठ्याने पार्थ बोलतो, युग काय झालंय? युग हे बघ, तू आल्यापासून डिस्टर्ब दिसतोयस, मी तुझा विचारण्याचा प्रयत्न केला पण तू सांगतच नाहीयेस, प्लीज प्लीज काय झालंय ते सांग. तेव्हा युग बोलतो, पार्थ दादा, जीवा दादा, तुम्ही माझ्या पाठीशी ठामपणे उभं राहाल ना? तुम्ही मला तुम्ही मला एकटं तर सोडणार नाही ना? तेव्हा जीवा आणि पार्थ युगच्या डोक्यावरून हात फिरवत बोलतात, आम्ही तुझ्या पाठीशी कायम उभे राहणार, आम्ही तुला एकटं कधीच सोडणार नाही. काय झालंय सांगशील का? तेव्हा सांकेतिक भाषेमध्ये सर्व काही पार्थला आणि जीवाला युग सांगत असतो. ते ऐकताच पार्थ बोलतो, इथे प्रश्नच येत नाही, आमचा भाऊ असा कोणावरतीही काहीही करू शकत नाही. त्या मुलीचीच काहीतरी चूक आहे आणि त्या मुलीला खोटं बोलण्याची शिक्षा मिळालीच पाहिजे. तेव्हा मात्र युगला खूपच आनंद होतो आणि युग लगेच पार्थ आणि जीवाला मिठी मारत बोलतो, खरंच दादा, तुमचा माझ्यावरचा विश्वास बघून मला खरंच खूप आनंद झाला. तेव्हा लगेच मोठ्यानी जीवा बोलतो, आमचा तुझ्यावरती विश्वास नसणार असा विचारच कसा काय केलास तू? अरे आमचा तर तुझ्यावरती विश्वास असणारच ना.
तुझ्यावरती विश्वास नाही ठेवला तर कोणावरती ठेवायचा आम्ही, तूच सांग. तेव्हा मात्र पार्थ युगला बोलतो, उद्याच आपण कॉलेजमध्ये जायचं आहे. त्यावेळेला युग नंदिनीला बोलतो, नंदिनी वहिनी thank you so much, तुझे आभार कसे मानू तेच कळत नाही. तेव्हा नंदिनी बोलते, आभार आता मानायचे नाहीत, आता आभार हे काम पूर्ण झाल्यानंतर मानायचे. आणखीन एक गोष्ट सांगू का युग, तू जर का माझे आभार मानतोयस तर तू तुझ्या नंदिनी वहिनीला तुझं मानतच नाहीस. तू जर का मला आपलं मानत असतास तर तू माझ्याकडे असे आभार प्रदर्शन केले नसतेस. तेव्हा युग बोलतो, असं काही नाही नंदिनी वहिनी, मी तुला माझी वहिनी वहिनीचा अधिकार कधीच दिलाय, तू असा विचार का करतेस? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, युग एक गोष्ट लक्षात ठेवायची, प्रत्येक गोष्टीमध्ये मुलाचीच चूक असते असं नाही, कधी कधी मुलीसुद्धा चुकतात आणि या गोष्टीवरती मी पूर्णपणे अगदी सही सलामत तुला सांगते, तुझ्या बाजूने उभी आहे, तुला काळजी करायची गरजच नाही, तुला यातून मी बाहेर काढणारच, हा तुझ्या नंदिनी वहिनीचा शब्द आहे. तेव्हा लगेच जीवा बोलतो, तुला सांगू का युग, तुझ्या नंदिनी वहिनीनी शब्द दिला म्हणजे एक घाव दोन तुकडे होणारच आणि तू सुखरूप यातून बाहेर पडणार, तुला काळजी करायची गरजच नाही. तेव्हा मात्र युग खूपच खुश असतो आणि तो चक्क नंदिनीला मिठी मारून नंदिनीला बोलतो, नंदिनी वहिनी thank you. तेव्हा नंदिनी बोलते, युग तू असं डिस्टर्ब राहिलेला आम्हाला आवडत नाहीस, तू हसत खेळत राहा, तुला काळजी करायची गरज नाही, मी सर्व काही बघेन. आणि ती जीवा आणि पार्थला बोलते, आपल्याला त्यांच्या कॉलेजमध्ये गेलं पाहिजे.
तेव्हा लगेच जीवा आणि पार्थ बोलतो, हो पण आपण कॉलेजमध्ये जाणार आहोत तर त्या मुलीची आधी चौकशी तर करूया. तेव्हा नंदिनी बोलते, सगळी चौकशी करूया, मी माझी माणसं कामाला लावलेत. तेव्हा मात्र जीवा नंदिनीकडे बघतच राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, या सर्व गोष्टींमधून नंदिनी युगला सही सलामत बाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.